साऱ्या भाकरी भाजून तवा उलटा केलेला, साऱ्या भाकरी भाजून तवा उलटा केलेला, लुकू लुकू चांदण्यानी तवा आभाळ झालेला. कारण आपण गावाकडची सगळी माणसं आहोत. जेव्हा आई भाकरी थापायची तेव्हा ती भाकरी संपले, स्वयंपाक झाल्यानंतर तवा जो आहे तो उलटा चुलीला लावायची आणि तेव्हा त्याच्यावरती चांदणं यायचं. ते आपण सगळ्यांनी पाहिलं. ते एक सुखाचं चांदणं आलं की म्हणायचे की सुख येणार आहे घरी किंवा कोणीतरी पाहुणा येणार आहे घरी, असं ती सांगायची. तर त्या अर्थाची ती कविता सुरेश मोहिते नावाची कविता. साऱ्या भाकरी भाजून तवा उलटा केलेला, लुकू लुकू चांदण्यानी तवा आभाळ झालेला. सात जन्माची गरिबी माय वडलाव गाढा, सात जन्माची गरिबी माय वडलाव गाढा, बारमाही पावसाचा माय अंगणात सडा, बारमाही पावसाचा माय अंगणात सडा. दिस सरतील बाळा घरी लक्ष्मी येईल, दिस सरतील बाळा घरी लक्ष्मी येईल, तवा हसरा पाहून तू ग भाकीत केल्याल, तवा हसरा पाहून तू ग भाकीत केल्याल. अशी एक एक आई तुझी आठवण येते, अशी एक एक आई तुझी आठवण येते. आता गॅसच्या तव्याला कुठ चांदण फुटते, आता गॅसच्या तव्याला कुठ चांदण फुटते, कुठ चांदण फुटते.